नमस्कार मंडळी, या जेवायला. असं बरेच जण असं ताट तयार करतात आणि या जेवायला म्हणतात, पण असं तोंडाला पाणी सुटतं ना ते बघून. मग म्हटलं आज आपण पण असं ताट तयार करूया आणि आपला काय बेत आहे ते तुमच्यासोबत शेअर करूया. तर मंडळी, आज मी मस्तपैकी बनवलं होतं नवरोबासाठी चपाती भात, मस्त असं उसळ बनवली होती त्यांच्यासाठी नाश्ताला. पण ती उसळ ना मी नाश्ता केला नाही म्हणून तशीच राहिली. तर म्हटलं आता जेवते वेळेस मी ही उसळ घेते खायला. तर मस्त उसळ घेतलेली आहे पहा, तूर डाळीचं मस्त वरण केलेलं आहे मी इथे. आणि तस मस्त तोंडी लावण्यासाठी इथे मी आईने दिलेलं आंब्याचं लोणचं घेतलं आहे आणि सासूबाईंनी म दिवाळीला यायच्या टायमिंगला नवरोबाला हे लिंबाचं लोणचं करून दिलेलं आहे. नंतर तोंडी लावायला मी इथे कांदा घेतला आहे, लिंबू घेतलं आहे आणि मस्त चपाती भात, तूर डाळीचं वरण आणि मूग मुगाची मस्त अशी मोकळी उसळ. तर तुम्हाला कसं वाटलं आहे माझा आजचा बेत नक्की कमेंट करा. आणि हो, तोंडाला पाणी कोणाकोणाच्या सुटतंय, अहो असं व्हिडिओ बघितला ना माझ्या तो खूप जास्त तोंडाला पाणी सुटतं. त्यामुळे म्हटलं आज आपण पण असं ताट तयार करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर मंडळी या जेवायला मस्तपैकी जेवण आता मी जेवणार आहे.